जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे दिनांक दोन आणि तीन एप्रिल रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत.
बुधवारी दोन एप्रिल रोजी दुपारी विमानानं सांताक्रूझ विमानतळ मुंबई इथून दुपारी साडेतीन वाजता पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं सोलापूर विमानतळावर आगमन होणार आहे. दुपारी तीन पस्तीस वाजता सोलापूर इथून मोटारीनं अक्कलकोट तालुक्यातील हन्नूरकडं प्रयाण. दुपारी सव्वा चार वाजता हन्नूर इथं आगमन. हन्नूर केसरी बैलगाडा शर्यतीला उपस्थिती. स्थळ हन्नूर केसरी मैदान, चैतन्यनगर. सायंकाळी सव्वा पाच वाजता हन्नूर इथून अक्कलकोटकडं प्रयाण. पावणे सहा वाजता अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर इथं आगमन आणि दर्शनासाठी राखीव. सायंकाळी सहा वाजता श्री स्वामी समर्थ मंदिर इथून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या निवासस्थानाकडे प्रयाण आणि सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या निवासस्थानी राखीव. सायंकाळी सात वाजता अक्कलकोट इथून सोलापूरकडे प्रयाण. रात्री सायंकाळी पावणे आठ वाजता सोलापूर शासकीय विश्रामगृह इथं आगमन आणि राखीव. गुरुवारी तीन एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींशी विविध विषयांवर चर्चा. स्थळ शासकीय विश्रामगृह. सकाळी दहा वाजता पालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा. स्थळ शासकीय विश्रामगृह. सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी शासकीय विश्रामगृह इथून लिंगशेट्टी मंगल कार्यालयाकडं बाळीवेस इथं प्रयाण. सकाळी अकरा वाजता लिंगशेट्टी कार्यालय इथं आगमन आणि भाजप जिल्हास्तरीय कार्यकर्ता संवाद मेळाव्यास उपस्थिती. दुपारी एक वाजता लिंगशेट्टी कार्यालयातून माजी आमदार दिलीप माने यांच्या होटगी रोड निवासस्थानाकडे प्रयाण. दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रयाण. दुपारी दोन वाजता नियोजन भवन इथं आगमन. विविध विभागांकडील आढावा बैठकीला उपस्थिती. सायंकाळी पाच वाजता सोलापूर इथून पंढरपूरकडं प्रयाण. सायंकाळी सहा वाजता पंढरपूर वैष्णवनगर इथं आगमन. समस्त वारकरी मंडळ गोंदवले बुद्रुक तालुका माण यांच्या नियोजित वास्तूच्या भूमिपूजन समारंभाला उपस्थिती. सायंकाळी साडेसहा वाजता पंढरपूर इथून सांगोल्याकडं प्रयाण. सायंकाळी सात वाजता सांगोला इथं आगमन आणि माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्या वडेगाव नाका येथील संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट. सायंकाळी सव्वा सात वाजता Rajyog urban cooperative credit society लिमिटेडच्या उद्घाटन समारंभाला उपस्थिती. सायंकाळी साडेसात वाजता सांगोला तालुक्याच्या वतीनं जाहीर सत्कार समारंभास उपस्थिती. रात्री साडेआठ वाजता चेतनसिंह केदार सावंत भाजप जिल्हाध्यक्ष यांच्या निवासस्थानाकडे प्रयाण, सदिच्छा भेट. रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी बाळासाहेब एरंडे यांच्या निवासस्थानाकडे प्रयाण आणि सदिच्छा भेट. रात्री साडेनऊ वाजता सांगोला इथून बोराटवाडी तालुका माण जिल्हा साताऱ्याकडे प्रयाण.